नमस्कार सभी देख रहे इंडिया टी व्ही नाईन दोड्डी तांड्याजवळ वीज पडून एक जण जखमी सोलापुरात शुक्रवारी संध्याकाळी साडेचार वाजण्याच्या दरम्यान पावसाने मेघगर्जनासह दमदार हजेरी लावली आहे यामध्ये दोड्डी तांड्यातील शंकर तुळशीराम राठोड वयवर्ष एकोणसत्तर या शेतकऱ्यावर वीज कोसळल्याची घटना घडली आहे शंकर राठोडे दोड्डी गावातील परिसरात शिळ्याचा रवत होते काही कळण्याच्या आतच अचानक वातावरणात बदल होऊन विजांचा कडकडाट सुरू झाला आणि वीज थेट शंकर राठोड यांच्या शरीरावर पडली त्यांचे नशीब चांगले ते थोडक्यात वाचले आहेत मात्र त्यांच्या शरीराचा अर्धा भाग हा जळाला आहे या घटनेची शेतकरी शं घटनेमध्ये शेतकरी शंकर राठोडे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या शहरातील सुविल रुग्णालयात उपचार चालू आहेत सदरची माहिती कळता सरपंच महेश पाटील ग्रामसेवक संजय राठोड यांनी पंचनामा करून शासनाकडून मदत कार्याची कारवाई सुरू केली आहे दरम्यान हवामान खात्यांकडून सावधानतेचा इशारा नागरिकांना दिला आहे आज दिनांक सात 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 जून रोजी संध्याकाळी साडेचारच्या दरम्यान विजाचा कडकडा दुड्डी या ठिकाणी जोराचा पाऊस झालेला आहे वादळ सुटलेला हो वादळामध्ये विजा एक आमच्या दुर्दैवाने आमच्या गावातील ग गो, गोर एकदम गरीब माणूस जो रोज पोट रोज मजूर लोकांच्या काम करणारा माणूस आज साडेचार दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत त्यांच्या अंगावर वीज कोसळली आहे जे त्यांच्या आणि त्यांचा पन्ना म्हणजे पन्नास टक्क्यां म्हणजे भाग हे झालेला आहे आणि तरी शासनाला विनंती आहे की बाबा हा एकदम गरु शंकर तुळशीराम राठोड वर्ष एकोणसत्तर हा रोजंदारी करून खाणारा माणूस आहे लोकांच्या कामाला गेल्यानंतर तिथं घरी परत असताना एकदम अचानक वार असताना अंगावर वीज कोसळली आहे कोसळल्यामुळे शासनाची विनंती आहे हा गोर गरुब मजूर आहे त्याच्या परिस्थिती पर, पर हालाकीची आहे शासनाने तहसीलदार साहेबांना सर्व त्यांना आम्ही कळवलेलं आहे शासनाला एवढीच विनंती आहे की त्यांना लवकरात लवकर शासकीय मदत मिळावी आम्ही आमच्या सोबत गावचे पोलीस पाटील आणि ग्रामसेवक संजय राठोड आम्ही सोबत आहे सोबत आणि मी सरपंच महेश पाटील